नमस्कार, Maya's Cloud Kitchen मध्ये आज आपण कोबीचा पराठा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज आपण कोबीचा परोठा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. त्याला आता छान बारीक खिसणीने खिसून घेणार आहे. इथे मी 2 चमचे मिरचीचा ठेचा घेतलेला आहे वाटलेला, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, जिरे मोहरी फोडणीसाठी 1.5 चमचा तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे बेसन पीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मोठी वाटी गव्हाचे पीठ. कोबी छान बारीक खिसणीने खिसून घेणार आहोत. कोबी इथं छान खिसून झालेला आहे. आता मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालते. आपले तेल छान गरम झालेले आहे. आता यामध्ये मी जिरे मोहरी, बडीशेप, तीळ, पाव चमचा हिंग, आता यामध्ये मिरचीचा ठेचा घालून छान हलवून घेणार आहे. धने पावडर, जिरा पावडर, हळद, चवीप्रमाणे मीठ घालून सर्व मिक्स करून घेणार आहे छान. आपण बारीक किसून घेतलेला कोबी ॲड करूया. छान मिक्स करून घेऊया.
बऱ्याच वेळा काय होतं, मुलांना जास्त कोबीची भाजी आवडत नाही. मग कोबीच्या भाजीऐवजी जर आपण असे कोबीचे परोठे बनवून मुलांना दिले तर ते आवडीनं खातात. हा कोबीचा परोठा 2 ते 3 दिवस आरामात टिकतो. आपण कुठं बाहेर प्रवासात वगैरे जाताना याला बनवून घेऊन जाऊ शकतो.
आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून एक 5 ते 7 मिनिटं या कोबीच्या भाजीला आपण छान शिजवून घेणार आहोत. ही भाजी शिजायला ठेवत असताना बारीक गॅसवरतीच ठेवायची. आपली कोबीची भाजी जी परोठ्यासाठी आपण बनवलेली आहे ती शिजलेली आहे. आता यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि याला थंड करायला ठेवूया आपण. आता आपली शिजलेली कोबीची भाजी आहे ती थंड करण्यासाठी मी एका परातमध्ये काढून घेते. त्याला छान पसरवून ठेवूया थंड होण्यासाठी. आपली परोठ्यासाठी जी आपण कोबीची भाजी बनवली होती ती एकदम थंड झालेली आहे. आता त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स करून छान मळून घेणार आहोत. आता याला छान आपण मळून घेणार आहोत. वरून थोडेसे पीठ लागले तर 1-2 चमचे गव्हाचे पीठ यामध्ये घालून घ्यायचे आहे. इथे मला आणखी 2 चमचे गव्हाचे पीठ लागेल, ते मी यामध्ये घालून घेतले आहे. आता छान याचा गोळा बनवून घेते घट्टसर.
भाजीला जेवढा ओलसरपणा आहे तेवढ्यामध्ये बसेल तेवढे पीठ घालूनच आपल्याला हे पीठ मळायचे आहे परोठ्याचे. यामध्ये वरून जास्तीचे पाणी घालायचे नाहीये. तुम्ही बघू शकताय आपलं पीठ आता छान मळत आलेलं आहे. आता इथं आपले परोठ्याचे पीठ मळून झालेले आहे. आता याला आपण एक 15 मिनिटं झाकून ठेवूया. आता 15 मिनिटं झालेली आहे. आता परोठे लाटायला घेऊया. या पद्धतीने मी छोटे छोटे गोळे बनवून घेतले आहेत. आता मी परोठे लाटून घेते. आता आपण परोठे लाटून घेणार आहोत. परोठा इथं लाटून झालेला आहे. आता आपण याला छान भाजून घेऊया.
तर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, तवाही आपला तापलेला आहे. आता मी परोठा भाजून घेते. आता याला आपण दोन्ही साईडनी छान भाजून घेणार आहोत.
आपला परोठा भाजत आलेला आहे. आपण याला तूप लावून घेऊया. किती सुंदर भाजलेला आहे आपला परोठा. या पद्धतीने मी सर्व परोठे बनवून घेते. आपले सर्व परोठे इथं बनवून तयार आहे.
आहेत.
आपण ते एका प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेऊ. तुम्ही बघू शकताय आपले कोबीचे परोठे किती सुंदर झाले तिथं. ते तुम्ही दहीसोबत, गुळासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप सुंदर लागतात. कोबीचे परोठे खाण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा.